इयत्ता 10वी, विषय गणित, भाग 2, प्रकरण नंबर 1, समरूपता यामधील प्रश्न क्रमांक 1 ए बहुपर्यायी प्रश्न एका गुणांसाठी याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, जर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR आणि AB as PQ बरोबर 3:4, तर त्रिकोण ABCचे क्षेत्रफळास त्रिकोण PQRचे क्षेत्रफळ बरोबर किती? आणि याचं उत्तर आहे बी 9:16. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती कसोटी समरूपतेची नाही? ए को को को, बी बा को बा, सी बा को को, डी बा बा बा. आणि उत्तर आहे सी बा को को. प्रश्न तिसरा, जर त्रिकोण XYZ समरूप त्रिकोण PQR आणि त्रिकोण XYZचे क्षेत्रफळ बरोबर 25 चौरस सेंटीमीटर आणि त्रिकोण PQRचे क्षेत्रफळ बरोबर 4 चौरस सेंटीमीटर, तर XY PQ बरोबर किती? आणि उत्तर आहे 25चे वर्गमूळ 5 आणि 4चे वर्गमूळ 2, म्हणून उत्तर असेल सी 5:2. प्रश्न चौथा, दोन समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर 9:25 असेल तर त्यांच्या संगत बाजूचे गुणोत्तर किती? आणि उत्तर आहे 3:5. पाचवा प्रश्न आहे, जर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF आणि कोन A बरोबर 45 अंश, कोन E बरोबर 35 अंश, कोन बीचे माप किती? या ठिकाणी आपणाला कोन बीचे माप विचारलेलं आहे आणि ते माप असेल 35 अंश.
प्रश्न सहावा, आकृतीमध्ये रेख DE समांतर रेख BC तर पुढीलपैकी सत्य विधान कोणते? प्रश्न सहाव्यामध्ये AD छेद DB आणि AE छेद AC, B AD छेद DB बरोबर AB छेद AC, तिसरा AD छेद DB बरोबर EC छेद AC आणि डी AD छेद DB बरोबर AE छेद EC. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार या ठिकाणी उत्तर असेल डी AD छेद DB बरोबर AE छेद EC. प्रश्न सातवा, जर त्रिकोण XYZ समरूप त्रिकोण PQR तर XY छेद PQ बरोबर YZ छेद QR बरोबर प्रश्नचिन्ह आणि उत्तर आहे, पर्याय आहेत XZ छेद PR, XZ छेद PQ, XZ छेद QR आणि YZ छेद PQ. उत्तर आहे XZ छेद PR. आठवा प्रश्न, जर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण LMN आणि कोन A बरोबर 60 अंश असल्यास कोन L बरोबर किती? आणि उत्तर आहे 60 अंश. प्रश्न नववा, त्रिकोण DEF व त्रिकोण XYZ मध्ये DE छेद XY, FE छेद YZ आणि कोन E एकरूप कोन Y तर DEF व त्रिकोण XYZ हे कोणत्या कसोटीनुसार समरूप असतील? उत्तर आहे, पर्याय पहा, को को को, बा को बा, बा को को, बा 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 आणि उत्तर आहे बा को बा.
शेवटचा प्रश्न, आकृती मध्ये BD बरोबर 8, BC बरोबर 12, BDC हे बिंदू एकरेषीय असतील तर त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ छेद त्रिकोण ABDचे क्षेत्रफळ बरोबर किती? आणि पर्याय आहेत ए 2:3, बी 3:2, सी 5:3, डी 3:4 आणि उत्तर आहे बी 3:2. धन्यवाद.